प्रक्रिया या ठिकाणी सुरू आहे. सर्व प्रभागामध्ये अतिशय शांततेत मतदान सुरू असून लोकांचा चांगला प्रतिसाद या मतदानाला आहे आणि सगळ्या प्रभागामध्ये फिरत असताना एक परिवर्तनाचं विचार लोकांच्यामध्ये, लोकांनी मनात आणलेला आहे असं दिसून येतं आहे. अगदी शांतपणे लोक सर्वांना नमस्कार करत जाऊन मतदान करतायत आणि एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता पलूसमध्ये नक्की परिवर्तन होईल अशी आशा या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि पलूसमधील माझ्या सर्व मतदार बंधू भगिनींना अजून मी आव्हान करतो की आपण आपला हा मतदानाचा हक्क बजावला पाहिजे. आपण आपल्या या पलूसच्या विकासाच्या प्रक्रियेमध्ये आपला मताचा वाटा उचलला पाहिजे आणि आपण मतदानासाठी उत्स्फूर्तपणे अजून बाहेर पडलं पाहिजे आणि 100% मतदान पूर्ण करून एक इतिहास या पलूसमध्ये कसा रचता येईल यासाठी का होईना पण सर्वांनी मतदानासाठी बाहेर पडावं अशी सर्वांना मी जाहीर आव्हान या ठिकाणी करतो.